22 एप्रिलला पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवर हल्ला झाला. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्याच दिवशी बिहारमध्ये एका सभेत बोलले आणि दहशतवाद्यांचा अंत करू असा इशारा दिला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर पार पडलं. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं प्रचंड नुकसान केलं. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला सुद्धा परतवून लावला. 10 मेला दोन्ही देशांमध्ये युद्धविराम झाला आणि 12 मेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला संबोधित केलं. मोदी नेमकं काय बोलणार याकडे देशाचं लक्ष होतं. मोदींनी आपल्या भाषणात ऑपरेशन सिंदूर हे नाव ठेवण्यामागचं कारण सांगितलं, ऑपरेशन सिंदूरचे परिणाम सांगितले, दहशतवाद्यांना इशारा दिला आणि सोबतच पाकिस्तान आणि जगालाही. आपल्या भाषणामधून मोदींनी नेमकं कुठलं नरेटिव्ह सेट केलं, त्यांच्या भाषणाचा अर्थ नेमका कसा लागतो हेच या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मोदींनी पहिलं नरेटिव्ह सेट केलं ते भारताच्या विजयाचं. 7 मेच्या मध्यरात्रीपासून ऑपरेशन सिंदूरला सुरुवात झाली. त्या रात्री भारतानं पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांना लक्ष्य केलं. पण यानंतर पाकिस्ताननं भारतावर हल्ला केला. पण पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल भारताला मोठं नुकसान पोहोचवू शकले नाहीत. भारतानं पाकिस्तानमधली 8 लष्करी तळं उद्ध्वस्त केली, त्यांच्या हवाई तळांचा रनवे सुद्धा उद्ध्वस्त केला. याबद्दल बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, भारतानं 3 दिवसात पाकिस्तान नेस्तनाबूत केलं. साहजिकच त्यांनी भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला किती नुकसान पोहोचवलं आहे हे सांगण्यावर भर दिला. त्यांनी बोलताना हे सुद्धा सांगितलं की बिथरलेल्या पाकिस्ताननं भारतावर हल्ला करण्याची चूक केली आणि जेव्हा त्यांना भारताचा प्रतिकार सहन झाला नाही तेव्हा ते जगभरात मदत मागत राहिले. अर्थात यातून भारतानं पाकिस्तानला दिलेला धक्का किती मोठा होता आणि भारताविरोधात लढता येत नाही म्हणून त्यांनी इतर देशांची मदत मागायला कशी सुरुवात केली हे सुद्धा सांगितलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याला उत्तर म्हणून राबवण्यात आलं होतं. हे उत्तर कसं परिपूर्ण आहे हे सांगताना मोदी म्हणाले, आमच्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचा परिणाम प्रत्येक दहशतवाद्याला समजला आहे. भारत एवढा मोठा निर्णय घेऊ शकतो हा विचार दहशतवाद्यांनी स्वप्नातही केला नसेल. थोडक्यात त्यांनी भारतीय सैन्यानं पहलगामचा बदला पूर्ण केला ही गोष्ट सातत्यानं अधोरेखित केली. सोबतच पाकिस्ताननं यापुढे दहशतवादी हल्ला होणार नाही हे सांगितल्यावर भारताने युद्धविरामाबद्दल विचार केला हे सांगत मोदींनी भारतानं आक्रमण आपल्या अटींवर केलं आणि आक्रमण आपल्या अटींवर थांबवलं यावर जोर देत ऑपरेशन सिंदूर आणि युद्धविराम हा भारताचा विजय कशा प्रकारे आहे हे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. मोदींनी दुसरं नरेटिव्ह सेट केलं ते पाकिस्तान दहशतवाद कसा पोचतो हे दाखवून देण्याचं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान जेव्हा दहशतवादी मारले गेले होते तेव्हा त्यांच्या अंत्यविधीला पाकिस्तानी सैन्याचे उच्च अधिकारी उपस्थित राहिले. हा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा मोठा पुरावा असल्याचं मोदींनी सांगितलं. बहावलपूर आणि मुरिदकेसारखी दहशतवाद्यांची ठिकाणं ही एक प्रकारे जागतिक दहशतवादी हल्ल्यांचा कट रचणारी केंद्र राहिली आहेत. जगातल्या अनेक मोठ्या दहशतवादी हल्ल्यांची कनेक्शन्स असो किंवा भारतातले मोठे दहशतवादी हल्ले असोत, ते सगळे या दहशतवादी तळांशी जोडलेले आहेत. तरीही पाकिस्तानमध्ये अनेक दहशतवादी मुक्तपणे फिरत होते. पण भारत दहशतवाद्यांना पाठीशी घालणारं सरकार आणि त्यांच्या आकांना वेगळं मानत नाही. पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाईचं चोख उत्तर दिलं जाईल. ऑपरेशन सिंदूर हा त्याचाच भाग आहे. भारतावर दहशतवादी हल्ले झाल्यानंतर जेव्हा जेव्हा त्यांचं कनेक्शन पाकिस्तानशी असल्याचं कळेल तेव्हा तेव्हा भारत त्याचं उत्तर देईल असा इशाराही मोदींनी दिला. मोदी असंही म्हणाले की दहशतवादाविरुद्ध शून्य सहनशीलता हीच भारताची भूमिका ठाम आहे. ज्या पद्धतीने पाकिस्तानी सैन्य आणि सरकार दहशतवादाला प्रोत्साहन देतं ते एक दिवस पाकिस्तानलाच नष्ट करेल. पाकिस्तानने यापुढे दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होणार नसल्याचं सांगितलं म्हणून ऑपरेशन सिंदूर स्थगित झालं. थोडक्यात फक्त भारतावरच नाही तर सगळ्या जगावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये पाकिस्तानचा कसा सहभाग आहे हे सांगत मोदींनी भारतानं दहशतवाद्यांवर केलेल्या कारवाईत पाकिस्ताननं भारताला साथ द्यायची सोडून दहशतवादाला कशी साथ दिली हे सुद्धा सांगितलं. साहजिकच यातून पाकिस्तानचा दहशतवाद्यांना पाठीशी घालण्याचा चेहरा मोदींनी वारंवार समोर आणला. यापुढेही भारत पाकिस्तानवर लक्ष ठेवून आहे हा मोदींचा मेसेज पाकिस्ताननं दहशतवादाला पाठीशी घालणं थांबवणं किती महत्त्वाचं आहे हे सांगणारा होता. मोदींनी तिसरं नरेटिव्ह सेट केलं ते आंतरराष्ट्रीय राजकारणातल्या भूमिकेचं. मोदींनी आपल्या भाषणात पाकिस्तानशी चर्चा झाली तर ती फक्त दहशतवाद आणि POK बद्दलच असेल असं सांगितलं. बोलताना त्यांनी जागतिक समुदायांना उद्देशून असं म्हणत भारताचं धोरण असंच असेल हे ठासून सांगितलं. भारत पाकिस्तानमध्ये युद्धविराम झाल्याची घोषणा सगळ्यात आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी केली. त्यानंतर ट्रम्प यांनी हजारो वर्ष प्रलंबित असलेल्या काश्मीर प्रश्नावर मध्यस्थी करण्याची तयारी दाखवली. त्यानंतर सोमवारी रात्री पंतप्रधान मोदींच्या भाषणाच्या काही मिनिटाआधीच ट्रम्प यांनी माध्यमांसमोर येत आपल्या मध्यस्थीनं युद्ध थांबलं, अणुयुद्धाचा धोका टळला हे सांगितलं. पण मोदींनी आपल्या भाषणात ट्रम्प यांच्या मध्यस्थीचा उल्लेखही केला नाही. उलट पाकिस्ताननं भारताशी संपर्क साधला आणि भारताच्या अटींवर युद्धविराम झाला ही गोष्ट अधोरेखित केली. काश्मीर हा भारत आणि पाकिस्तानचा मुद्दा आहे, यात इतर देशांनी हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही, हीच भारताची भूमिका असेल हे मोदींनी बजावलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सीजफायर झाल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी अमेरिका, चीन, तुर्की आणि UK सारख्या देशांचे आभार मानले होते. पण पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणात एकाही देशाचा किंवा नेत्याचा उल्लेख केला नाही. याद्वारे त्यांनी भारत आपला निर्णय स्वतः घेण्यास सक्षम आहे, इतर देशांनी भारताला काय करावं हे सांगू नये ही भारताची आंतरराष्ट्रीय राजकारणातली भूमिका स्पष्ट केली. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या तणावादरम्यान पाकिस्तान वारंवार न्यूक्लिअर अटॅकची धमकी देत होता. पण मोदींनी पाकिस्तानला आणि इतर देशांनाही थेट इशारा देत यापुढे न्यूक्लिअर अटॅकची धमकी भारत अजिबात खपवून घेणार नाही असं सांगितलं. भारतही न्यूक्लिअर पॉवर आहे, पण भारत पाकिस्तानसारख्या न्यूक्लिअर अटॅकच्या धमक्या देत नाही, कारण भारत हा पाकिस्तानसारखा बेजबाबदार देश नाही, हे त्यांनी स्पष्ट केलं. सोबतच मोदी म्हणाले, हे युद्धाचं युग नाही पण दहशतवादाचंही नाही. त्यांनी भगवान गौतम बुद्ध यांचं स्मरण केलं आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताची भूमिका शांततेची असली तरी भारत स्वतःचे निर्णय स्वतःच्या अटींवरच घेणार आणि कोणताही हल्ला खपवून घेणार नाही हे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणात पहलगामच्या हल्ल्याबद्दल बोलले. पाकिस्तानची भूमिका, दहशतवाद आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताचा स्टँड याबद्दल सुद्धा त्यांनी भाष्य केलं. 3 दिवसात पाकिस्तानला कसं नेस्तनाबूत केलं, यात मेड इन इंडिया शस्त्रांची भूमिका कशी महत्त्वाची होती हे सांगताना आंतरराष्ट्रीय नेत्यांना अनुल्लेखाने मारत मोदींनी भारताचा विजय कसा झाला हे ठसवण्याचा प्रयत्न केला. या भाषणातलं मोदींचं एक वाक्य महत्त्वाचं होतं. पाकिस्तानची तयारी सीमेवर वार करण्याची होती, भारतानं छातीवर वार केला. साहजिकच यातून मोदींनी नरेटिव्ह सेट केलं ते भारताच्या ताकदीचं, कुणी सोबत नसलं तरी लढण्याचं आणि प्रत्येक हल्ल्याला तोडीस तोड प्रत्युत्तर देण्याचं. मोदींच्या या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.